हाय मित्रांनो, इंडिया वर्सेस इंग्लंड तिसरा टेस्ट पाचवा दिवस खूप असा मस्त दिवस होता, खूप इंटरेस्टिंग आणि सस्पेन्स तर लय होतं. पुढच्या बॉलला काय होईल काय नाही, कधी विकेट पडेल, असा तो कुठले दोन बॉल येईल की आहे ना इंडिया मॅच हरू शकते आणि असे कुठले 10-12 बॉल येईल की इंडिया जिंकू शकेल, अशी सेम कंडिशन झालती. पण खरंच आज इंडिया हरलेली आहे आणि इंग्लंड आहे ना खूप अशी मस्त बॉलिंग फिल्डिंग करून आहे ना ही मॅच जिंकलेली आहे. आणि जडेजा भारतातला म्हणजे जगातला सगळ्यात टेस्टमधला एक नंबरचा ऑलराऊंडर आणि चेन्नईचा मेन माणूस, धोनीचा मेन माणूस, भारताचा ऑलराऊंडर सर ravindra jadeja. त्याचं जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमी आहे. भावानं आहे ना नाही ना म्हणता 61 रना मारला आहे 181 बॉलला, 181 बॉल खेळाय. जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज संघ आहे ना खूप असे कठीण वेळेमध्ये आहे ना व्यवस्थित बॅटिंग केला आहे. ज्या कंडिशनमध्ये आहे ना बॅटिंग केला आहे तसं बॅटिंग करणं आहे ना कुणाला सहजासहजी आहे ना जमत नाही, पण भावानं केला आहे. आणि इंग्लंडच्या बॉलरचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे, खास करून जोफ्रा आर्चर. जशी मॅच सुरू झाली तसं आहे ना सुंदर आपला रिषभ पंत, KL Rahul याची विकेट काय मस्त काढलेली आहे. आणि बेन स्टोकनं पण आहे ना KL राहुलची अशी विकेट काढली आहे आणि रिव्ह्यू पण आहे ना भावान मस्त घेतला. तो बॉल इतका आत आला ना की KL राहुलला पण वाटलं नव्हतं की ते आहे ना ते आऊट होईल, पण आऊट झाला. आणि जडेजाने आहे ना मस्तपैकी बॅटिंग केली आहे, पण बॅडलक यार तो शोएब बशीरचा बॉल तो लय एवढं वाईट वाटायला लागलं ना. भारत खरं नुसतं 22 रना आहे ना कमी होत्या. पूर्ण ही तिसरं टेस्ट जिंकायला पूर्ण कष्ट मेहनत सगळे केलं. खास करून जडेजाने आहे ना लय मेहनत केली, लय म्हणजे लय. त्याला माहिती होतं ही मॅच आपण जिंकू शकतो. जसप्रीत बुमराह संघ म्हणजे आहे ना ह्याच्या संघ आहे ना तो पार्टनरशिप मस्त केलता, पण बॅडलक सिराजनं पण आहे ना बॅटिंग मस्त केलता. त्या आऊट व्हायच्या आधी पहिल्या ओव्हरला म्हणजे जोफ्रा आर्चरच्या ना ओव्हरला आहे ना तिच्या बायसेपला असा बॉल लागला जबरदस्त, 150च्या स्पीडने आलता, बायसेपला असा बॉल लागला, बॅटच तो आहे ना खाली टाकला आणि इवळतच होता, खांदा धरूनच होता. त्यानंतर ना शोएब बशीर आला, जडेजानं तिसऱ्या का चौथ्या बॉलला सिंगल रन काढलं आणि स्ट्राईक आपलं सिराजला आहे ना दिलं. सिराज व्यवस्थित आहे ना डिफेन्स केलता, पण त्याला वाटलं नव्हतं की डिफेन्स केल्यानंतर ना बॉल मागं येऊन थम्सला लागेल आणि बेल पडेल. सगळी मेहनत वाया म्हणजे भारताची सगळी मेहनत वाया गेली. बॅडलक की याच्यामध्ये कुणाचा दोष नाही, पण खेळ आहे, खेळामध्ये जीत हार तर होतेच आहे. पण खरंच मॅच एकदम मस्त झाला आणि ह्या भारताच्या युवा टीमने ना इंग्लंडला आहे ना दाखवून दिलं की सिनियर टीमपेक्षा आहे ना ही पण टीम लय खतरनाक आहे. आणि आता पुढची मॅच आहे ना 23 जुलैला आहे मँचेस्टरमध्ये. तर आजची मॅच बघून तुम्हाला कसं वाटलं कसं नाही प्लीज कमेंटमध्ये सांगा. भारताच्या एवढ्या बॉल ते काय बॅट्समनना कोण बॅटिंग मस्त केले नाही. इंग्लंडच्या बॉलरचं जेवढं कौतुक करेल सगळ्या तेवढं कमी आहे. सगळ्यांनी आहे ना बॉलिंग बॅटिंग फिल्डिंग मस्त केली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि जडेजाबद्दल तुमचं काय मत आहे, त्यांनी बॅटिंग कसं मस्त केलं आणि पुढच्या मॅचला give me one chance dear cricket करुण नायरला चान्स द्याव की नाही प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.